रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा नमस्कार येणाऱ्या गणरायाच्या आगमनासाठी सगळेच आतुरतेने मला वाटतं कालपर्यंत सर्वांच्या ठिकाणी ही गडबड चालू होती आणि उद्याच्याच दिवसाला गणरायाचं आगमन होतंय आणि प्रत्येकाच्या घरात आनंदाचा उत्सव उद्यापासून साजरा होणार आहे कोणाच्या घरात दीड दिवस कोणाच्या पाच कोणाच्या सात कोणाच्या दहा कोणाच्या एकवीस अशा दिवसांचे काही जणांचे ठरलेले दिवस आहेत खरोखर या गणरायासाठी वर्षभर आतुरतेने वाट बघत असणारे माझे चिमुकले असतील मध्यमवर्गीय असतील आणि ज्येष्ठ असतील सगळेच आशीर्वाद घेण्यासाठी आतुरतेने वाट बघत असतात आणि या गणरायाचरुणी मी एकच प्रार्थना करेन की हे गणराया की माझ्या देशावर कधीही कुठलंही संकट नको येऊ हो दे आणि खास करून आत्ताचं जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ येत आहे याला आमच्या पाटील साहेबांच्या नावानेच हे एअरपोर्ट चालू होऊ दे अशी गणरायाचरणी प्रार्थना करेन आणि मनापासून मी एक सगळ्यांना सांगेन की ह्या सणाच्या निमित्तानं आपण सगळेजणं इतर ठिकाणी जाणार होता कोणी नातेवाईकांकडे जाणार आहे कोणी मित्रमंडळींकडे जाणार आहे तर पावसाचे दिवस फार जोरात आहेत तर आपण सगळ्यांनी सांभाळून प्रवास करावा हीच एक विनंती करेल आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून गणपतीच्या शुभेच्छा देतो धन्यवाद